कजगाव तालुका भडगाव येथे उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत उमंग महिला प्रभाग संघ वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार किशोर पाटील तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांची उपस्थिती होती. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या माध्यमातून संत सावता महाराज मंगल कार्यालयात कजगाव वाडे गट जिल्हा परिषद प्रभाग सर्वसाधारण सभेत महिला बचत गटाच्या सदस्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी आमदार किशोर पाटील व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी मार्गदर्शन केले. आमदार किशोर पाटील यांनी व्यावसायिक स्पर्धेत यश मिळवण्यासाठी बचत गटांना यशस्वीतेसाठी कानमंत्र दिला, तर मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल महिला बचत गटाचे कौतुक करून त्यांना विविध मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाच्या परिसरात बोदर्डे येथून मसाला, गुढे येथून हळद पावडर, निंबू लोणचे, पाथराड येथून कुरडई, पापड तसेच महिलांनी विविध साहित्य विक्रीचे स्टॉल लावले होते. यावेळी स्टेट बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ बडोदा यांच्याकडून 35 बचत गटांना 1.5 कोटींचे कर्ज वितरण करण्यात आले. सामाजिकतेचे भान ठेवून गरजू महिलांना जीवनावश्यक वस्तू व किराणा वाटप बचत गटाच्या माध्यमातून करण्यात आले. त्यांचे देखील आमदारांनी व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी कौतुक केले.
रंग, तुमचे पूजाचा पंचगव्य, तुमचा दुधापासून काय बनलेला सामान, तुमचे आता मसाले पाहिले मी एवढे चांगले चांगले. आपण कोणालाही विचारलो चिप्स, तर आधी बचत गटांचा आपण घेणार आहे आणि मग जर हे सगळ्या लेज आणि बाजाराला काय काय भेटतात ते आपण घेणार आहे. त्याचं काय कारण आहे? त्याचं एकमेव कारण आहे विश्वास जे तुमच्यावर आहे लोकांचं, कारण की तुम्ही छल करत नाही. आता तुम्ही बाहेर चिप्सचा जर एखादा पॅकेट घेतला तर त्याच्यात 50% हवा आणि 50% चिप्स. पण तुमच्या पॅकेट पाहिलं तर 90% तर असणार हवा, स्वतः तुम्ही फूक मारून मारून भरत असेल. मशीन तर असत नाही ना आमच्या बचत गटांच्या महिलांकडे. मसाले पाहिले जर घरी तयार केलेले, चिक्की पाहिली, काय काय तुम्ही बनवता फराळ ते पाहिलं तर घरी बनलेलं, घरी केलेलं, स्वच्छ मनापासून आई म्हणून बनवलेला माल. तर सांगायचा एक अर्थ हे पण आहे की तुमचा हा जे विश्वास लोकांचा आहे तुमच्यावर, याला वापरायचा आहे. 16चे 32 कोटी असाच होत नाही, मेहनत करावी लागते, व्यवसाय मोठा करावा लागते, रिस्क घ्यावा लागते. आणि आम्हाला प्रशासन म्हणून असं वाटते की आमची महिला आहे बचत गटांच्या रिस्क कमी घेत आहेत. त्यांना वाटते काय छोटंसं पापड लोणचं गेलं संपलं माझं, काहीतरी छोटंसं करून दाखवू आणि एवढी आमची कमाई आली, फक्त साडीसाठी किंवा मुलांच्या फीससाठी नवऱ्याकडे हात फेरायचा नाही, तेवढं आलं तेवढं बस आहे माझ्यासाठी.
पण आज ती वेळ आली पाहिजे की नवराला जर हे पाहिजे असेल तर कोणाकडे येईल तो पैसे मागायला?
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.